नमस्कार, मी pramod puri आपले शासकीय कर्मचारी सेवार्थमध्ये स्वागत करीत आहे. आजचा जो महत्त्वाचा शासन निर्णय आहे तो अनुसूचित जमातीचे जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे अवैध ठरल्यामुळे अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात आलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सेवाविषयक सेवानिवृत्तीविषयक लाभ मंजूर करण्याबाबतचा हा विषय आहे आणि हा फार महत्त्वाचा आहे आणि हा जर आपल्याला एकदा लक्षात घ्यायचा आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला पुढील कारवाई करायची आहे. आता सुरुवातीला आपण हा जो शासन निर्णय आहे तो बघू काय आहे चार ऑक्टोंबरचा. तर चार ऑक्टोंबरमध्ये जो विषय दिलेला आहे तो जे अनुसूचित जमातीचे कर्मचारी अधिकारी होते आणि त्यांची जात वैधता ही अवैध ठरली आणि तेव्हा जे काही प्रोसेस झालेली आहे त्यावर हा शासन निर्णय आहे. तर आपण काय केलं होतं का जे शासन शासकीय कर्मचारी अनुसूचित जमातीचे जात वैधता प्रमाणपत्र सादर करू शकले नाही किंवा ते अवैध ठरले किंवा ज्यांनी सादर केले नाही, तर अशा कर्मचाऱ्यांना काय केलं होतं आपण कोर्टाच्या अनुषंगाने किंवा जी शासनाची तेव्हाची पॉलिसी होती त्यानुसार आपण त्यांना काही लोकांना सेवेतून काढलं, काही लोक कोर्टामध्ये गेले आणि काही लोकांनी स्टे आणला. तर या अनुषंगाने काय झालं होतं का न्यायालयामध्ये जे याचिका दाखल केली होती त्यानुसार यांना नोकरीहून काढा असे शासनाला <clears throat> कोर्टाचे निर्देश होते. तर त्यामुळे शासनाने काय केलं का यांना नोकरीहून न काढता एक सहानुभूती म्हणून त्यांना एका दिवसाचा खंड देऊन अकरा महिन्याची सेवा अशी दिली होती आणि त्यावेळेस त्यांचं जे बेसिक होतं तेच बेसिक आतापर्यंत चालू होतं. काही काही विभागांनी वेतनवाढ दिलेले आहे, काही विभागांनी वेतनवाढ दिलेलं नाही आहे. तर काय म्हटलं होतं त्याच्यामध्ये अकरा महिन्याच्या सेवेनंतर एक दिवसाचा तांत्रिक खंड. आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये पण बरेच वेळा सांगितलं की जोपर्यंत हा तांत्रिक खंड क्षमापित होत नाही तोपर्यंत आपल्याला वेतनवाढ मिळणार नाही. आणि ही पण सांगितलं होतं का आपल्याला शासन एक दोन वर्षामध्ये आपल्याला खंड क्षमापितचा शासन निर्णय काढेल आणि त्यानुसार हा शासन निर्णय आलेला आहे. तुम्ही मागचे व्हिडिओ बघू शकता का मी स्पष्ट सांगितलं आहे का बा शासन निर्णय निघणार म्हणजे निघणार यावर. तर यामध्ये आपल्याला शासन निर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे, का चौदा बाराच्या शासन निर्णयान्वये करण्यात आलेले असून संदर्भित पुढीलप्रमाणे आदेश देण्यात येत आहे. आता आदेश काय देत आहे आपल्याकडे, हा चौदा बाराचा पण शासन निर्णय या ठिकाणी आपल्या वेबसाईटला आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. हे सर्व चौदा बारा पंधरा पाच हा आहे तो चौदा बाराचा शासन निर्णय. तर आपण पाहू शकता याच्यामध्ये काय आहे. तर तर आता यामध्ये महत्त्वाची गोष्ट दोन पार्ट आहे याच्यामध्ये. एक, एकवीस बारा एकोणीसच्या शासन निर्णयानुसार अधिसंख्य पदावर वर्ग केलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रत्येक अकरा महिन्याच्या सेवेनंतर एक दिवसाचा तांत्रिक खंड सेवाविषयक लाभ, पदोन्नती व Anukampa धरण वगळून व सेवानिवृत्तीविषयक लाभासाठी क्षमापित करण्यात येत आहे. म्हणजे आता काय करावं लागेल, ऑफिसला एक या शासन निर्णयानुसार आदेश काढावा लागेल का श्री श्री यांना जे दोन हजार एकोणीस नंतर म्हणजे वीसचा एक खंड पडला, एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस असे चार खंड, पाच खंड पडले, तर पाच खंडाचा आपल्याला ते आदेश काढावा लागेल का बा पाच खंड जे पडलेले आहे हे क्षमापित शासन निर्णय या यानुसार चा चार ऑक्टोंबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार हे खंड खंड क्षमापित करण्यात येत आहे. तर त्याप्रमाणे काय होईल, यांचं खंड क्षमापित होईल आणि खंड क्षमापित झाल्यानंतर आपल्याला यांना त्याच्याच खाली त्यांची वेतन निश्चिती करावं लागेल. म्हणजे एकवीस बारा दोन हजार एक एकोणीसला जे त्यांचं बेसिक होतं त्या बेसिकनुसार आपल्याला पुढे त्यांचे वेतनवाढी आणत आणत आजच्या तारखेत म्हणजे एक सात दोन हजार चोवीसला जे वेतनवाढ असेल ते दाखवायचे आणि त्याप्रमाणे त्यांना थकबाकी आणि हे सर्व अनुज्ञेय याप्रमाणे ठरते. आता हा झाला पहिला पार्ट. म्हणजे आणि या केसमध्ये काय झालं का काही काही डिपार्टमेंटनी काय केलं आहे का जे शासनाला बेसिक दिलं होतं आणि शासनाने जे बेसिक ठरवून दिलं होतं त्याच्यावरच ते न राहता त्यांनी काय केलं होतं, प्र दर वर्षाला त्यांनी वेतनवाढ दिली आहे. अशांनी दिली असेल तर फक्त यांना आदेशाच्या याच्यामध्ये तांत्रिक खंडाचा आदेश काढावा लागेल आणि आदेश काढून तांत्रिक खंड यांचा क्षमापित केला असं करून त्यांची वेतनवाढ तिथं दाखवायची आणि ऑलरेडी त्यांना पेमेंट दिले असल्यामुळे त्यांची कोणत्याही प्रकारला त्यांना अनुज्ञेय नाही किंवा त्यांची रिकव्हरी होणार नाही. आता दुसरी गोष्ट आपल्याला महत्त्वाची आहे की बा एकवीस बारा दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयापूर्वी ज्यांना आपण कास्ट व्हॅलिडिटी नसल्यामुळे त्यांना आपण से सेवेतून मुक्त केलं आणि मुक्त केलं त्यानंतर मग आपण काय केलं, यांना अधिसंख्य पदावर त्यांना नेमणूक केलं आहे. तर अशांच्या संदर्भात काय होईल का सेवामुक्त केलेल्या दिनांकापासून ते अधिसंख्य पदावर नियुक्त होईपर्यंत कालावधी खंड म्हणजे काय होईल असं समजू आपण का आपण त्यांना एक सप्टे एक जानेवारी दोन हजार एकोणीसला त्यांना आपण सेवेतून कमी केलं आणि एकवीस बारा एकोणीसच्या शासन निर्णयानुसार समजा असं समजू का त्यांना एक जानेवारी दोन हजार वीसला आपण त्यांना पुन्हा सेवेत घेतलं तर काय होईल, एक जानेवारी दोन हजार एकोणीस ते एक जानेवारी वीस हा जो कालखंड आहे तर हा कालखंड कालखंड हा निवृत्ती वेतन लाभ क्षमापित करण्यात येणार आहे. म्हणजे हा फक्त जो लाभ आहे हा सेवानिवृत्तीच्या याच्यासाठी धरण्यात येईल, क्षमापित करण्यात येईल. बघा पुन्हा वाचू. कर्मचारी अधिसंख्य पदावर नियुक्ती करण्यात आली आहे अशा अधिकारी कर्मचाऱ्यांना सेवामुक्त केल्याच्या दिनांकापासून अधिसंख्य पदावर पुनर्नियुक्तीपर्यंतचा कालावधी खंड महाराष्ट्र नागरी सेवा एकोणीसशे ब्याऐंशी अनुसार केवळ निवृत्ती विषयक लाभा लाभ मिळण्यासाठी क्षमापित करण्यात येत आहे. तथापि अशा अधिकारी कर्मचारी सेवामुक्त केल्यानंतरच्या दिनांकापासून अधिसंख्य पदावर नियुक्त करेपर्यंत कालावधीची गणना कोणत्या सेवाविषयक निवृत्तीवेतन लाभाकरता अर्थकारी सेवा म्हणून धरल्या जाणार नाही. म्हणजे याचा अर्थ कसा होते का एकवीस बारा एकोणीसला समजा आपण सेवामुक्त केलं त्यांना, म्हणजे एक वर्ष आपण जसं म्हटलं का बा एक जानेवारी दोन हजार एकोणीस ते एक जानेवारी दोन हजार वीस तर या कालावधी जर त्यांना मुक्त केलं असेल तर फक्त हे काय होईल, ही जी सेवा आहे तर ही सेवा काय म्हणते अधिसंख्य पदावर आपण जर त्यांना पुनर्नियुक्ती कालावधीत ही सेवा केवळ निवृत्तीविषयक लाभाकरता क्षमापित करण्यात येईल. क्षमापित करण्यात येईल म्हणजे फक्त ही जर काही कमी जास्त होत असेल त्यांचं, कारण की ऑलरेडी यांचं सर्वांचं जे एकोणीसशे पंच्याण्णवपासूनच सेवेत असले असल्यामुळे यांना निवृत्ती लाभासाठी जे कमी सेवा पडणार नाही त्याच्यामुळे आता क्षमापित करण्यात येत आहे म्हणते. परंतु अशा कर्मचारी सेवामुक्त केल्याच्या दिनांकापासून अधिसंख्य पदावर नियुक्ती करेपर्यंत कालावधीची गणना कोणतीही सेवाविषयक म्हणजे आपल्याला सेवाविषयक म्हणजे इथे आपल्याला एका वर्षाचं वेतनवाढ मिळणार नाही किंवा सेवा निवृत्तीविषयक लाभासाठी अर्थकारी सेवा म्हणून ग्राह्य धरल्या जाणार नाही. म्हणजे काय होईल का बा ही एक वर्षाची सेवा आपली धरल्याच जाणार नाही. म्हणजे समजा असं समजू का आपण तीस वर्षे सेवा झाली असेल एकूण, परंतु एक वर्ष जर आपल्याला खंड पडला असेल तर आपली एकोणतीस वर्षाची सेवा होईल, ही सेवा आपली धरल्यात येणार नाही. परंतु फक्त ही सेवा आपल्याला आपल्याला ब्रेक नाही दिला, म्हणजे आपल्याला जो खंड असतो तो खंड क्षमापित केला, त्याच्यामुळे आपल्याला काय होईल या ठिकाणी का फक्त अधिसंख्य पदावर आपण आल्याच्या दिनांकापर्यंत आपल्याला काय होईल का फक्त याचा लाभ मिळेल, कंटिन्यू सेवा धरल्या जाईल, पण हा जो एक वर्षाचा कालावधी आहे हा कुठेही गणना केला जाणार नाही असा याचा अर्थ होत आहे. अधिसंख्य पदावर अधिकारी कर्मचारी पदोन्नतीस पात्र नसल्याने त्यांना सेवा आश्रित योजनेचा लाभ अनुज्ञेय राहणार नाही. म्हणजे काय होईल का का एकवीस बारा दोन हजार एकोणीसच्या आधी ज्यांना आश्वासित लागली असेल, पदोन्नती झाली असेल त्यांचा प्रश्न नाही, परंतु त्याच्यानंतर अधिसंख्य पदावर आल्यानंतर त्यांना कोणत्याही प्रकारचा आश्वासित प्रगती योजना किंवा पदोन्नतीचा लाभ मिळणार नाही. आता हे नवीन कर्मचारी जे लागले असेल त्यांच्यासाठी आहे. आणि सात पाच दोन हजार चोवीसला जे स्थगिती दिली होती ती पंधरा पाचच्या आदेशाने स्थगिती द्या देण्यात आली होती आणि ही सदरची सात पाचचे परिपत्रकच रद्द करण्यात आलं. आता हे परिपत्रक आहे हे पाहू आपण, एक एक बघू. आपला जो दोन हजार एकोणीसचा डिसेंबर एकवीस डिसेंबर दोन हजार एकोणीसचा जी आर आहे, तर यामध्ये काय केलं होतं का बा जे ज्यांची व्हॅलिडिटी नाही आहे त्यांच्याकरता सर्व माहिती आपल्याला शासनाला पाठवावं लागली आणि शासनाने काय केलं का त्यांना अकरा महिन्याचं अकरा महिन्याकरता त्यांना कंटिन्यू सेवा ठेवली आणि त्यांच्याकडून बंधपत्र वगैरे लिहून घेतलं होतं. आणि यामध्ये जे प्रोफॉर्मा दिलेला आहे तो पाहून घ्यायचा आपण, कारण आदेश वगैरे कसे होते. तर आता हे सर्व काय होईल, हे जे केलेलं आहे हे खंड क्षमापित केल्यामुळे आपल्याला हे आदेश टाकावा लागेल आणि हे आदेशामध्ये रेफरन्स टाकून सर्व आपल्याला हे जे केले होते ते खंड क्षमापित करावं लागेल. आता दुसरा जी आर आहे सात मे दोन हजार चोवीसचा, तर सात मे बघा एकवीस बाराच्या शासन निर्णयामध्ये तरतूद एकवीस बारामध्ये नंतर अधिसंख्य पदावर वर्ग केलेले अधिकारी वेतनवाढ मंजूर केली असल्यास ती रद्द करण्यात यावी. म्हणजे या याच्यामध्ये काय म्हटलं होतं पहिल्यांदा किंवा ज्या वेतनवाढी दिलेल्या होत्या त्या रद्द करा. मी प्रत्येक वेळेस सांगितलं का जोपर्यंत खंड क्षमापित होत नाही तोपर्यंत आपल्याला वेतनवाढ देता येत नाही, म्हणून त्यावेळेस काय केलं हे शासनाने शासन निर्णय काढला आणि शासन निर्णय काढल्यानंतर पुन्हा म्हणजे हा जो सात मेला काढला तर सात मे नंतर काय केला का पंधरा मेला का आदेश काढला आणि पा पंधरा मेला जो आदेश काढून जो चौदा डिसेंबर दोन हजार शासन निर्णयातील सर्व तरतुदी कायम राहील म्हणतात, बरोबर आहे. म्हणजे त्याच्यामध्ये काही म्हटलं नव्हतं, त्याच्यामुळे सात मेला काय म्हटलं होतं का वेतनवाढ द्यायचे नाही आणि याच्यामध्ये वेतनवाढ द्यायचे नाही जे शब्द टाकले होते ते रद्द केले. म्हणजेच काय होईल का वेतनवाढ द्यायचं किंवा नाही याच्याबद्दल त्यांनी तेव्हा सांगितलं नाही, कारण की यांना पुढे शासन निर्णय काढायचा होता, त्याच्यामुळे यांनी इथून रद्द केलं आणि त्यानंतर पुढील प्रोसेस केली आणि त्यानंतर मग हा शासन निर्णय काढला आणि यामध्ये सर्व तांत्रिक खंड म्हटला, तांत्रिक खंड म्हटल्यामुळे आता वेतनवाढ आपल्याला द्यावे लागेल. आणि हा एक चौदा डिसेंबर दोन हजार बावीसचा. तर आदेश काढताना सर्व रेफरन्स येऊ द्या आणि रेफरन्स आल्यानंतर आदेशात सर्व रेफरन्स घेतल्यानंतर आदेश परिपूर्ण असला पाहिजे आणि त्याच्यामध्ये कुठेही असं संदिग्धता नस नसायला पाहिजे. दोन हजार एकोणीसपासून तर चोवीसपर्यंत किंवा जे सेवानिवृत्त झाले असेल त्या तारखेपर्यंत आपल्याला त्यांचं अंतिम वेतन दाखवायचं आहे आणि त्यानुसार आपल्याला जे पेन्शन केस आपण दोन हजार एकोणीसच्या बेसिकने जर केली असेल तर ते रिवाईज पेन्शन करावं लागेल आणि त्यांना रजा रोखीकरण जे आपण जुन्या याने दिलं असेल ते आपल्याला सर्व सर्व लाभ आपल्याला आता रिवाईज करावं लागेल. तर त्यामुळे हा आजचा व्हिडिओ आपला फार महत्त्वाचा आहे. बऱ्याचशा गोष्टी अजून आपल्याला याच्यात उ उलगडून जाईल, काही काही माझं सांगताना चुकलं पण असेल तर आपण त्याला बन दुरुस्त करून घ्या. <clears throat> आणि हा आजचा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो. आपल्याला हे सर्व आपल्या वेबसाईटला आणि यूट्यूबला मिळून जाईल. धन्यवाद, नमस्कार.